S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सध्या सिन्नर शहरातील विद्युत वितरण कंपनीने विद्युत ग्राहकांना जास्तीचे विद्युत बिले देऊन आपल्या भोंगळ कारभाराची प्रचिती आणून दिली. जून महिन्याचे बिल पाहून अनेक ग्राहकांनी आपले डोळे विस्फारले असून अनेक ग्राहकांना नेहमीच्या व खर्च झालेल्या विद्युतपेक्षा दाम दुप्पट वीज बिले पाठवल्याने अनेकांना त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. सिन्नर तालुक्यातील विद्युत वितरण कंपनीचा सध्या कमालीचा भोंगळ कारभार सुरू असून विविध समस्या व्यतिरिक्त सर्वसाधारण ग्राहकांना घरगुती वापराचे वीज बिल हे अव्वाच्या सव्वा पाठवून ग्राहकांना वेठीस धरण्याचे काम सध्या सुरू असून या ठिकाणी अधिकारी मस्त, वीज ग्राहक त्रस्त अशी गत झाली आहे. एरवी एक हजार इतके वीज बिले येणाऱ्या ठिकाणी तीन महिन्याचे चक्क वीस हजार रुपये इतके बिल पाठवण्याची कमालच महावितरण कंपनीने केली आहे.
अ, मी सुमनबाई अर्जुन खैरे, अ, नवरा बायको आणि एक मुलगा आहे. अ, छोटंसं घर आहे आणि बिल आलं आहे मला वीस हजार सातशे सत्तर. त्याच्या तीन महिने अगोदर मला बिल आलं होतं एक किंवा दोन महिन्याचं अकरा हजार चारशे वीस रुपये. त्यावेळेस मी इथं ऑफिसला येऊ रेष मारून मला सांगितलं, म्हणे तुम्ही एवढे पैसे भरा, तर मग मी ते परत हजार रुपये भरले. ठीक आहे, दोन महिन्याचे किंवा तीन महिन्याचे हजार रुपये भरले. तर मग हे तीन महिन्याचं मला बिल, हे बिल मला वीस हजार आठशे रुपये, हे वीस हजार सातशे सत्तर आणि त्याच्यात एक खाली दिलेले आहे वीस हजार आठशे रुपये.
रिडिंग घ्यायला येत आहे का?
रिडिंग घ्यायला दोन महिन्यापासून आलेत नाही.
यांचं काय म्हणणं आहे साहेबांचं?
तर साहेब अजून काय बोलले नाही, ते म्हणे बघू म्हणे.
तुमचं काय म्हणणं आहे?
तर हे मी भरू शकत नाही एवढं बिल. हे लईच झालं तर मी तीन महिन्याचे सहाशे नऊशे असं भ- भरू शकतो, पण एवढलं बिल म्हणजे मला विष प्यायला लाग लागल असं होईल ना.
महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षतेमुळे झोपेत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांमुळे ऑनलाईन पद्धतीने प्रत्येक महिन्याचे बिल भरून सुद्धा अनेकांना पुन्हा तीन महिन्याचे सरासरी बिले पाठवण्याचा अजब कारभार या ठिकाणी सुरू असून ते बिले कमी करून देण्याऐवजी ग्राहकांनाच त्यांच्या मुजोरपणाला सामोरे जावे लागत आहे. कर्मचाऱ्यांची अरेरावीची भाषा देखील ग्राहकांना सहन करावी लागत आहे. निदान भरलेली रकमेची पावती बघून तरी ते बिले कमी करून ग्राहकांना वीज बिल भरण्याची सुविधा व्हावी, तसेच ऑनलाईन बिले भरलेली असताना अशांची तरी अडचण सोडवून ग्राहकांना सहकार्य करावे. अपुरी असलेली कर्मचारी संख्या निदान ग्राहक समाधान करण्यापुरती वाढवावी अशी मागणी मोठ्या प्रमाणावर होत आहे. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
मी सिन्नरचे.
काय नाव आहे?
सुनंदा सुखदेव पाटील.
किती बिल आलं तुम्हाला?
दोन हजार रुपये.
अं,
आणि मार्चला मी पाचशे साठ भरले, एप्रिलला पाचशे दहा भरले. ते वजाच केले नाहीये त्यांनी. आणि आकार वाढवले, हा आकार, तो आकार, तो आकार, आणि दोन हजार बिल काढलं. आम्हाला एवढं बिल कधीच आलेलं नाहीये पाचशे सहाशेच्या वर.
आता ऑनलाईन भरलेच त्यांना दाखवलंय काय?
वाहन आकार पाचशे चौऱ्याहत्तर,
दाखवलं तरी ते वजा करत नाहीये.
पाचशे चौऱ्याहत्तर वाहन आकार लावले.
वाहन आकार पाचशे चौऱ्याहत्तर म्हणजे बिल भरून आम्ही मूर्खपणा केलाय. डबल टिबल बिल काढलंय आमच्यावर.
साहेब काय म्हणाले?
साहेब तेच म्हणताय, म्हणे बसला तुम्हाला बस मिळते का, आम्ही तुम्हाला लाईट पुरवली म्हणे लॉकडाऊनच्या काळात, मग हे पगार नाही घेत काय, फुकट काम करताय का?
आता काय म्हणणे, बिल कमी करून मिळावं.
नाही देत कमी करून, ते तेवढंच भरा म्हणताय, एक रुपया सुद्धा कमी नाही होणार म्हणे.
हे जे दोन बिल आहे माझं पाठीमागचं जे बिल आहे
हे काय आता आमचे दोन बिल आहे, दोन बिलांना वाहन आकार बघा किती.
तिसऱ्या महिन्यातलं,
हे बघ, पाचशे अडतीस रुपये.
तिसऱ्या महिन्यातलं दोनशे सत्तर रुपये बिल आहे.
ही काय पद्धत झाली का?
आत्ताचं बिल आलं आहे चोवीसशे दहा पन्नास रुपये.
आणि बा ह्या बिलाला
काय नाव आहे तुमचं?
रामनाथ एकनाथ लोंढे सर,
चारशे शहाऐंशी रुपये.
एरिया?
एरिया लोंढे गल्ली. तर चोवीसशे दहा पन्नास रुपये बिल आलेलं आहे घरगुती वापराचं, आणि माझं दोनशे सत्तर रुपये मागचं बिल आहे तिसऱ्या महिन्यातलं.
घरगुती वापराचं ऑनलाईन भरलेले
हो, ऑनलाईन भरायले
ते कट झालंय का?
ते सगळं कट, म्हणजे पहिले प- भरलेले आहे, आता नाही भरले मी, आता फक्त भरायला आलो होतो, ते चौकशी करायला आलेलो होतो.
ते वाढीव बिल आलेले सर्व लागून.
वाढीव बिल आलेलं आहे. वाढीव बिल म्हणजे चोवीसशे पन्नास रुपये बिल.
ते साहेब काय म्हणाले?
साहेब म्हणे नाही भरावंच लागणार आहे म्हणे.
ऑनलाईनचे ते स्टेटमेंट दाखवले का तुम्ही?
सगळं दाखवले मागचं ते, मी मागचे बिलं जे आहेत ना माझे ते सगळे दाखवले, मी भरलेले बिलं सगळे दाखवले, ते तुम्हाला भरावंच लागणार आहे.
पुढचा आकडा लावेल नाही याला.
शिवाजीनगर.
आता पाठी पाठीमागील बिल आहे अकरा सहाला भरलेलं, साधारण बाराशे तीस रुपये भरलेले. त्याच्यात आता ते टोटल चारशे ब्याण्णव युनिट वापर झालेले आहे. आता त्यांनी परत पंचवीसशे साठ रुपये दाखवले. आता ते जे टोटल रकमेतून मागचं जे बाराशे तीस भरलेलं होतं ते मायनस व्हायला पाहिजे होतं. ऑलरेडी ते मायनस करता केलेलंच नाही. त्यांनी सांगितलं आहे का तुमचा मेसेज पाठवत आहे का तुम्ही ते बिल भरा, ऑनलाईन भरा. इथं आलं तर इथे एवढी गर्दी आहे का यांना बोलायला सुद्धा वेळ नाही. यांच्याशी आपण यांच्याशी कसं कॉन्टॅक्ट करणार आहे आणि ऑनलाईन काय बोलणार आहे यांना?
आता आता अं, म्हणणं काय आहे तुमचं का बिल कमी करणं?
म्हणणं असं आहे की आमच्यावालं अगोदर जे भरलेले बिल आहे अकरा सहा दोन हजार वीसमध्ये ते आलेल्या आत्ताच्या रकमेतून मायनस व्हायला पाहिजेत. पंचवीसशे साठमधून ते बाराशे तीस मायनस व्हायला पाहिजेत. तुम्ही तीन महिनेच दिलं आहे ना, ॲव्हरेज बिल दिलं ठीक आहे, आम्ही समजू शकतो. तुमच्याकडे युनिटसुद्धा जे किती जळालेले ते सुद्धा तुम्हाला बिलात दाखवलेले तुमच्याकडे आहे. तुम्ही त्याच्याप्रमाणे आम्हाला अगोदरचं बिल मायनस करून द्यावं, एवढंच आहे.
मी विक्रम घरटे, देवी रोड. माझं बिल आत्ता पाठवलेलं त्यांनी तीन हजार नव्वद रुपये. एप्रिलपर्यंत स्थिर आकार हा नव्वद रुपये होता आणि मेपासून शंभर रुपये आकार त्यांनी के केला, म्हणजे दहा रुपये स्थिर आकार वाढवला. तसेच इलेक्ट्रिसिटी चार्ज पहिले तीनशे पाच रुपये आणि आत्ता वाढवलेला तीनशे मेपासून तीनशे शेहेचाळीस रुपये. म्हणजे लॉकडाऊन झाल्यानंतर लोकांची आवक वाढली का काय झालं असं की जेणेकरून सरकारने कोणालाही विश्वासात न घेता, कोणाचेही कामधंदे चालू नसताना तुम्ही त्यांच्यावरती अधिक भार टाकून अधिक अधिक त्यांचे त्यांना त्रास देण्याचं काम गव्हर्नमेंटनी केलेलं आहे, महावितरण कंपनीने केलेलं आहे. आणि सदर तीन महिन्याचं बिल त्यांनी एकत्रित पाठवून पाठवलं हे योग्य आहे, वाद तो नाही आहे. पण बिल त्यांनी जे बिल त्यांना समजा सातशे रुपये येत असेल ते बिल त्यांना हजार रुपये, तर त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही घरी होते, विजेचा वापर जास्त झाला, तर शासनाने घरी राहायलाही शासनच सांगते आणि वीज बिलही महावितरण कंपनी तुम्ही घरी राहिले म्हणून वीज बिल वाढलं, मग घरी राहायचं की बाहेर फिरायचं हे शासनाने आम्हाला सांगावं. जर शासन म्हणत असेल का तुम्ही वीज बिल कमी यायसाठी बाहेर फिरा, तर आम्ही बाहेरही फिरायला तयार आहे, मग शासनाने आमची ती जबाबदारी घ्यावी. एकतर कामधंदे गेलेले, कुठला रोजगार नाही, आमचे दुकानं उघडे नाही आहेत, कुठला इन्कम सोर्स नाही आहे, आणि वरून महावितरण कंपनीने आम्हाला इतका त्रास बिलं देऊन इतका त्रास होतोय की त्याचा काही बेहिशोब माप, म्हणजे आम्ही हे बिल भरायला कॅपेबलच नाही आहे. उद्या एम एस सी बीने लाईट कट केली तरी आम्हाला काही करता येणार नाही, कारण आमच्याकडे इतके पैसे यायला चान्सेस मार्गच नाही आहे कुठलाच. तर तरी सर्व शासनाने याकडे व्यवस्थित लक्ष द्यावे व आमच्यासारख्या गोरगरीब लोकांना मदत करावी, जेणेकरून आम्ही घरी होतो आणि आमच्याकडे अन्नधान्य नव्हतं म्हणून रेशन आम्हाला फ्री केलं आणि तुम्ही रेशन फ्री करता आणि एम एस सी बी मार्फत आमची लूटमार करता, म्हणजे आम्ही घरात राहायचं की नाही राहायचं हे शासनाने ठरवावं. आता एवढी माझी कळकळीची विनंती आहे आणि शासनाने तेवढं गांभीर्याने घ्यावं.
नमस्कार, मी किरण भावसार.
सध्या एम एस सी बीने जी वीज बिलं पाठवलेली आहेत ती अतिशय ढोबळ पद्धतीने पाठवलेली बिलं आहेत. म्हणजे लोकांनी जे या लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये ऑनलाईन कोणी पेमेंट भरलेले असतील किंवा इथं एम एस सी बीच्या ऑफिसमध्ये येऊन ज्यांनी वीज बिलांची चौकशी करून जे बिलं भरलेले आहेत त्यांचा मुळीच विचार न करता सरसकट मार्च ते जूनपर्यंतची सरसकट बिलं आकारणी केलेली आहे. त्यामुळे संपूर्ण लोकांमध्ये जनक्षोभ पसरलेला आहे. प्रत्येकाला आपला कामधंदा सोडून एम एस सी बीच्या ऑफिसमध्ये खेटा घालण्याची वेळ आज आलेली आहे. आणि शासनाने एवढं चांगलं काम करून कोविडच्या काळात शासनाविरुद्धचाही जनक्षोभ लोकांच्या मनामध्ये विनाकारणच वाढतोय आणि एम एस सी बीच्या या चुकांना पाठीशी घालण्यात काही अर्थ नाही असं मला वाटतं. कारण आता मी बघा जू दोन जूनला मी मागच्या सर्व जेवढं बिल होतं मला अठराशे तीस रुपये आलेलं ते सर्व बिल मी दोन जूनला भरलेलं. ही
त्यांचीच पावती ती.
बिल भरल्याची ही पावती आहे, पोच पावती माझ्याकडे. ही पोच पावती असून देखील मला जर पूर्ण तीन महिन्यांचं बिल येत असेल तर मग एम एस सी बीचे लोक काहीच काम करत नाही की काय असा अर्थ त्यातून निघतो. आणि त्यांचं काहीच काम न केल्यामुळे ही सरसकट बिलं आल्यामुळे आणि इथेही ऑफिसमध्ये येऊन उडवा उडवीचे उत्तरं मिळतात, त्यामुळे लोकांमध्ये अतिशय जनक्षोभ पसरलेला आहे. आणि शासनाविरुद्ध शासनाची काही चूक नसताना केवळ या एम एस सी बीच्या नाकर्तेपणामुळे लोकांची आज अडचण निर्माण होते आणि लोकांमध्ये खूप असंतोषाची भावना प्रकटते. मी मुख्यमंत्र्यांना यासंबंधी ट्विट करून ही सर्व माहिती कळवणार आहे आणि मुख्यमंत्र्यांनी योग्य तो निर्णय याबाबत घ्यावा. आणि संपूर्ण महाराष्ट्रभर जवळजवळ अशीच परिस्थिती आहे असं दिसतं, कारण संपूर्ण महाराष्ट्रातून याच पद्धतीच्या बातम्या येत आहेत आणि मग एम एस सी बीमध्ये मॅनपॉवरच राहिली नाही की काय, किंवा हे लोक कामच करत नाही की काय, अशी परिस्थिती निर्माण झाली. धन्यवाद.